नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची आज मतदान आहे. संपूर्ण महाराष्ट्र मतदान या फेस्टिवल म्हणजे म्हणजे उत्सवामध्ये अ, रंगलेला आहे आणि त्यामध्ये लहान मोठे सगळ्यांनीच मतदान केलं आहे. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरामधील आगरी कोळी गीतांचा बादशाह म्हणून समजला जातो, ज्याच्या नावाने म्हणजे जगदीश पाटील हे आपल्यासोबत आहे. याच जगदीश पाटील यांच्यामुळे ठाणे जिल्ह्यातील एकही आगरी कोळ्यांची हळद त्याच्या गाण्याने आणि त्याच्या स्वराने किंवा त्याच्या धामधुमीने होत नाही, असे आपल्यासोबत आहेत ठाणे जिल्ह्यातले प्रसिद्ध आणि महाराष्ट्रातले प्रसिद्ध गायक जगदीश पाटील. त्यांनी आज मतदान केलेले आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, जगदीश दादा, आजची अ, मतदान केलेलं आहे तुम्ही, आजचं राजकारण कसं आहे तुमच्या दृष्टीने?
राजकारण तर सर्व बाजूंना म्हणजे अ, आपल्या सेवेसाठी विविध पक्षाची माणसं आपल्या सेवा करण्यासाठी ती पुढे आलेली आहेत आणि आपण आपण आपलं मतदानाचं योगदान देऊन त्यांना आपल्यासाठी जो कोण आपल्यासाठी जास्त धावेल त्याला आपण निवडून द्यायचं आहे.
अ, जगदीश दादा, आज आपण बघितले आहोत आजचं जे मतदान आहे दोन हजार चोवीसमधलं विधानसभेचं मतदान, हे पैशाचा खेळ चालू आहे, मारामाऱ्या होत आहेत, अ, म, गाड्या फोडल्या जात आहेत. या दृष्टीने म्हणजे नवयुवकांकडे याकडे तुम्ही काय म्हणजे आव्हान कराल की अशा पद्धतीने मतदान होतंय, हे काय आहे मतदान?
अतिशय चांगला प्रश्न विचारलात तुम्ही आणि ही परिस्थिती ठाण्याच्या बाहेर असते आणि ठाण्यातले मतदार एकदम सुज्ञ आहेत आणि माणुसकी ही त्यांच्या मनात रुजलेली आहे. म्हणून पक्ष तर काय अनेक पक्ष आहेत, पण सर्वात जास्त म्हणजे माणुसकी आहे. म्हणून हा असा प्रकार युवकांनी आता त्याचा विचार केलेला आहे आणि असे हे प्रकार आहेत ते आपल्याला बघायला कमी मिळतात.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेची ही निवडणूक आहे, बरोबर? चांगले आमदार तुम्ही विधानसभेमध्ये पाठवणार आहात असं आहे. तो एखादा आमदार असा आहे की तुमच्या दृष्टीने खूप चांगला आहे, म्हणजे ज्या- त्यांनी खूपच चांगलं काम केलंय, असं कोणी तुमच्या लक्षात, म्हणजे तुम्ही एक कलाकार आहात, पूर्ण महाराष्ट्रभर फिरता, असा काही अनुभव आहे का? असा कोणता आमदार आहे ज्याच्यामुळे महाराष्ट्र खूप चमकलेला आहे?
अ, असं तर बोलायचं तर सगळेच, कारण आम्ही कलाकार असल्यामुळे सगळ्याच पक्षांचे आम्हाला आदर आहे आणि सगळ्याच पक्षासाठी आम्ही हे करत असतो, म्हणजे कला आमची सादर करत असतो. तर एक आमदाराचं नाव घेता येणार नाही, सर्वच आमच्यासाठी लोकप्रिय आहेत.
अ, जगदीश दादा, तुम्ही सांगा मला की आत्ताच्या या निवडणुकीमध्ये बरेचसे कलाकार पैसे घेऊन अ, एखाद्या नेत्याकडे अ, हे करतात, त्याचा प- प्रचार करतात, असं तुम्हाला कधी ऑफर आलेली आहे का?
मला खूप अ, खूप ऑफर येतात आणि माझी जी पहिल्याची जी पहिल्यापासून जी समाजजागृतीसाठी मी गाणी केलेली आहेत, त्या गाण्यांचा कुठे-कुठे वापर केला जातो. अ, म्हणजे जिथे-जिथे त्या-त्या पट्ट्याचे जे अ, म्हणजे ज्या ज्या अ, पक्षाचे बोला किंवा भूमिपुत्र आहेत उभे, तेव्हा माझ्या गाण्याचा सर्रास उपयोग केला जातो. पण मी स- साई भक्त आहे आणि दरवर्षी एकतीस डिसेंबर रोजी साई संस्थान शिर्डी मंदिरात कार्यक्रम करत असतो. म्हणून सबका मालिक एकवाला असल्यामुळे कोणाच्या एका पक्षासाठी मी कधीच अ, झेंडा धरायला जात नाही आणि जाणारसुद्धा नाही.
आता महाराष्ट्रामध्ये अ, म्हणजे अ, तुम्ही बघितलं तर अ, राजकारण थोडंसं गढूळ होत चाललंय, गढूळ. त्याप्रमाणे तुम्ही काय सांगाल, या राजकारणी लोकांना काय उपदेश द्याल? तुम्ही एक कलाकार आहात, काय उपदेश द्याल तुमच्या प्रमाणे? कसं महाराष्ट्र राहिला पाहिजे? किंवा ज- जसं आपण बघितलं की यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र होता, ते मुख्यमंत्री होते, किंवा आधीचे जे क- मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात जे महाराष्ट्र होता एकदम सुजलाम सुफलाम. पण आता कसं झालंय की अ, पैशाचा व्यवहार चालू आहे, राजकारण ग- एकदम बेकार चालू आहे. म्हणजे सामान्य लोक ह्या राजकारणाकडे काही वेगळ्या दृष्टीने बघतात. तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
आता त्याचं म्हणजे आज अ, तू माझ्या घरी पाहुणा आले, तू माझा वर्गमित्र आहे आणि तू पाहुणा आला, तुझ्यासाठी आता मी चहा करणार आहे, गोड गोड चहा करणार आहे. पण चहा बनवताना आपण त्याच्यात पहिला चहा पावडर टाकतो, नंतर दूध टाकतो, नंतर साखर टाकतो आणि नंतर आपल्या गाळणीने ती गाळून घेतो ना. तसेच हे जे विचार आहेत, म्हणजे नास्तिक विचार आहेत, ते आपण गाळून घ्यायचे असतात आणि चांगले विचार म्हणजे मतदान आज आहे, उद्या परवा त्याचा रिझल्ट लागणार आहे, पण हे आपले एकमेकाचे जे संबंध आहेत, जीवाभावाचे संबंध आहेत, ते सदैव टिकून राहणार आहेत. म्हणून आपण जसं चहा आपण गाळणार आहोत, तसंच या विचारांनाही एका दिवसापुरती मर्यादित ठेवायचे आणि नंतर जिव्हाळ्याचे संबंध कायम टिकून ठेवायचे.
अ, दादा, आज एक मतदान आहे, पण काही लोक मतदानाला उतरत नाही आहेत, कारण की भ्रष्ट राजकारण आहे, गलिच्छ राजकारण आहे असे ते समजतात. पण त्यांच्या न मतदान केल्यामुळे काही फायदा, काही तोटा असा महाराष्ट्राला होईल का, जे मतदान नाही करत ते?
लोकशाहीचा अधिकार आहे आपलं मतदान करण्याचा आणि तो सर्वांनी बजावला पाहिजे, ही माझी मनापासून इच्छा. आणि मी सकाळी माझी पूजा झाल्यानंतर सात वाजता लाईनीला गेलेलो, दीड तास लाईनीला लागला, पण आपला आपण मतदानाचा हक्क बजावून आलेलो आहे. कारण आपल्या मनातली जी ही असते भावना, ती या बोटाला शाई लावून ना सत्यात उतरवायची असते. म्हणून सर्वांनी मतदान करणे हे एकदम म्हणजे अ, त्यांचं आद्य कर्तव्य आहे आणि ते मी केले आणि तुम्ही सुद्धा मतदान करा.
अ, मी केले आणि तुम्ही सुद्धा मतदान करा, असं एक हरहुन्नरी कलाकार जगदीश पाटील तुम्हाला सांगत आहे. प्रत्येकाने मतदान केलंच असेल आणि करायलाच पाहिजे. मी Maha eighty three daily न्यूजसाठी समीर मार्कंडे, ठाणे.